सन आयलाय गो, आयलाय गो नारळी पुनवेचा, मनी आनंद मावना.
हे गंगा माते, सावित्री माते, गंधारी माते, काळ माते, आज या महाड ग्रामस्थ मंडळी सहकुटुंब सहपरिवार अशी सर्व मंडळी आज तुमच्या समोर हात जोडून उभे आहेत, शरण आलेले आहेत. मनाधना करून, नामस्मरण करून, आठवण करून, स्वार्थना करून सालाबाद प्रमाणे नारळी पौर्णिमेला जो काही फुल ना फुलाची पाकळी, सुवर्णाचा गोळा हा तुमच्या दरबारावर ठेवलेला आहे. सेवा करत असताना उजवे डावे झाले असेल, कुणाच्या मुखातून काही चुकीचा शब्दही गेला असेल, बहात्तर कोडी असू द्या, त्या तुमच्या चरणाखाली दाबून ठेवा. जे आज दोन हजार एकोणीस पासून जो काही पाणी आलेला नाही, ह्याच्या पुढेही असंच पाणी यायला नको. आलं तरी सुट्टी गल्लीपर्यंत येऊ दे, पुढे काय पाणी नको, एवढी हात जोडीची विनंती आहे. आणि असंच पूर्ण फुलाचे बोला वीरेश्वर महाराज की जय.
आयलाय गो नारळी पुनवेचा.